विचारा की माणसांना हे धरण कुठलं. हम्म. हे धरण कुठलं हे खालचं साहेब?
ते गुरु हे महिंदा महिंदाच.
गुरेघर. हा, मग आम्ही पळशी पानेरीला बघा होतो तिकडं इलेक्शन ड्युटीला.
हो
मग ते इथूनच यायचं का महेंद्र वगैरे ते धरण?
हा, ते महिंदा महिंद सळव ते ते काय दिसतंय ते पानेरी पानेरी वर आलं.
पानेरी, पळशी, वाल्मिकी पठार.
हा, वाल्मिकी पठार हे पण हे पण वाल्मिकी असं समोरच आलं वाल्मिकी.
वाल्मिकी कुठे आलं? होय.
हा, कोपऱ्यात
त्या कोपऱ्यात आहे.
हां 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 हां, बरं बरं, चला आलो होतो इकडं.
तिकडून डांबरी आहे, तिकडून डांबरी आहे आणि इथून तुम्हाला पळशी पण रस्ता आहे.
पंधरा किलोमीटर.
अहो रस्ता चांगला आहे, टॉप झालाय.
हो,
नाही, पुढं खराब आहे.
आसोलेवाडीला पुढं खराब आहे का?
पुढं खराब आहे, पळशीपासून पुढं खराब आहे.
बर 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 बर. इथनं किती पाचशे अंतर आहे?
पळशी तरी अहो दहा दहा एक होईल की, पण इथून आता पुढं कळकवाडीपासून कच्चा आहे.
बर बर बर, ओके. कोळकेवाडी आली का?
हो, नाही नाही हो, ते सब स्टेशन दिसतंय का तिथून पुढं कच्चा आहे.
हां हां हां, बर बर, ओके, धन्यवाद. हा, तुमचं कुठलं गाव?
हा, हेच हेच.
हां, जंगम. अहो जंगम आहे का काय मी इथं? चला बघून येतो. तिथं डांबर माघारी येतो. साहेब झाला असता का मग आम्ही साहेब झाला तर मला दिली इकडचा भाग तर काय डोंबाल इकडे. आजा तुला मी नेणार तिकडं. चल अहो, हे बघ, हा? काय तुम्ही चाललंय भांडवल आणलं भांडण बिंडणं काय असेल. आम्ही काय राहत नाही, इकडचं सगळं विकून टाकणार. आम्ही घेणार सगळे कवडी मोल दरानं. माणसाला फसवलं तालुक्याला. होय हो. बघा आजा, या रस्त्याला कधी आला होता का?
इकडं आलंय.
बघा कसं बंगला गेलाय बघा. म्हणजे सिमेंटचा. हा औषध गेला. काय लिहिलं रस्त्याचं हे केलंय.
भालेकर.
हा, धणामवाडी वाल्मिकी भालेकरवाडीचा रस्ता मंजूर केलाय. चला बघा.
ते काय आहे?
हा, मैदान किती आहे ती बघा की. होय हो, एवढं करायचं लय भारी हे करायचं, सोडायचं आणि ताणून झालं का? नाही, आपल्याला आवडला हा परिसर. काय म्हणायचं, तेव्हा हे कुठलं आलं गाव? धसगाव. हा, धसगाव. ध- आपल्याकडे धजा आहे त्या जळवळ. धसगाव कुठलं? हा, तिकडून आलेली कासलं काय नाही. सामान.
खाली गाव आहे बरं का ते, लय लांब खाली दिसतंय.
झेंडा झेंडा दिसतोय का?
दिसतोय कोणा काय करायचं फिरत नाही का होय? काय आपल्याला इथं आता बघा ते हॉटेल बिटेल असू शकते बघा. हे केलेले सगळ्या जागा गेल्या बरं का सांगणार ना. ते बघा हे कंपाऊंड केले लाकडात केले बरं का त्या माणसानं. वाढणार ते खाली सगळा व्याघ्र प्रकल्प. अहो इथं बघा किती धरण झालं महिनचं. अहो इथनं आम्ही वर आलोय तर पाण्याला पाळशी पाळी. बघा हे घर कसं केलंय. फार्म हाऊस आहे का हो? हा ते म्हणलं ना कच्चा रोड लागलाय, मग आपलं माघारी जाऊ. होय आहे का नाही? तिथं आपलं पुढं घ्या वळवून.
अदानीचा प्रोजेक्ट आहे काय?
अहो लय प्रोजेक्ट म्हणजे ही पवनचक्क्याचं वीज एकत्र टॉवरला केली आहे असं वाटतंय, आहे की नाही? आता त्या पुढच्या झाडापाशी हे करा, माघारी रिटर्न घ्या. आता पुढं काय झालं काय अर्थ नाही. डांबर असतं तर गेलो असतो. हा वटलंय गाव झाड. हे कशाचं झाड आहे अजय? का ते काहीतरी रोग पडलाय का काय? अहो हे झाडच वेगळं आहे, वटलंय अहो.
उमराच आहे.
हा मग वटलंय असं का? आता बिना ह्याचं कसं होतं ह्याला?
अहो काय त्याला फुलं येते ती.
नाही त्याला औषध बिषध टाकलं असेल त्याने, शान नाही ते. <laughs> हॅलो येऊ द्या मागं हळूहळू.